नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी काहीतरी चालू आहे स्पेशल. आज तुम्ही सुट्टीवर कसं काय हो?
अरे मुंबईला जायचं म्हणून तर ना बाबा काय सांगावं, कुणी सोबत पार्टनर नाही, एकटा काय करावं आता. ट्रॅव्हल्स वरच निघणार आहे,
ट्रॅव्हल्स मध्ये.
पर्याय नाही. काल जायचं होतं, काल गणपतीमुळे त्याच्यामुळे काम होते काल भरपूर घरी, काल जाणं झालं नाही माझं. आणि आता जे काय गल्लीतून कोणी यायना गेलंय आपल्या इथलं तर कोणी नाही आपल्या एरियातलं, त्याच्यामुळं
त्यांना काल आज सकाळी सकाळी निघायचं होतं सगळ्या मित्रांना, पण सगळे कोणी आधी गेलं, कोणी नंतर गेलं, कोणी नको म्हणलं,
कोणी कोणाच्या पद्धतीने चाललंय काय, त्यामुळे कोणाचा ग्रुपच काय नाही आमचा ग्रुपच नव्हता गेला.
आपापल्या पद्धतीने गेले सगळे. त्याच्यामुळं सगळं त्यांचं कॅन्सल झालं. पण तरी पण आज सुट्टी घेतली त्यांना, आज जायचा विचार चाललाय तर जातील. मग आज सकाळ सकाळी काय हे
भूक लागली, भेळ बनवली सुकी,
सुकी भेळ. सकाळी सकाळी घरीच भेळ बनवून खायले बघा.
शेव फरसाण कांदा टमाटा लिंबू पिळलंय, फक्त मटकी नाही याच्यात.
बरं आहे, येते तुम्हाला घरी बसल्या बसल्या.
गणपती बाप्पा.
आज गणपती बाप्पांचा दुसरा दिवस. कसं झालंय आमचं डेकोरेशन नक्की सांगा. काय करायली समृद्धी?
खायला चिवडा.
सकाळ सकाळ म्हणजे खूप सकाळ पण नाहीये, आता 10 वाजून गेलेले आहेत. कारण आज यांना जायचं नव्हतं, त्यामुळं थोडं लेट लेट उठलो सगळे, त्यामुळे निवांत काम वगैरे नाही का.
लावते झाकण.
अजून एक गोष्ट सगळ्यांना सांगायची की झोमॅटोवरती,
काय
ऑनलाईन झोमॅटोवरती कसं ऑर्डर करायचं सांगा ना.
काय नाही, सगळ्यांना माहिती आहे. स्विगीला त्याला तुम्ही जसे ऑर्डर करता ऑनलाईनला, तसंच आता गाड्याचं पण माझं नाव सर्च केलं की येऊन जाईल. स्विगी झोमॅटो दोन्हीला पण
दोन्हीला पण लगेच घरपोच भेळ, पाणीपुरी, कचोरी, काय काय सगळं,
सगळं मिळेल. जेवढ्या रेसिपी आहेत माझ्या गाड्यावर समजा मिळतं जे गाड्यावर, भेळ पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, मसाला कचोरी, सुकी पुरी, कचोरी भेळ, रगडा कचोरी भेळ, हे सगळंच.
रगडा कचोरी, एवढं मिळतं का? मलाच माहित नाही अजून,
हा मटकी भेळ,
मला स्वतःला माहित नाही अजून काय काय मिळतं ते.
जेवढ्या वस्तू आहेत त्या नक्कीच मिळतील. पटापटा पटापटा कॉल करा. नाही आज बंद आहे, आता कॉल करते ना आज.
हा, आज बंद आहे.
नाही आज म्हणजे मुंबईला जाण्यामुळे बंद आहे 2-3 दिवस.
हा, तर बघू, जायचं तर चाललंय त्यांचं मुंबईला. फिक्स आहे का पण जायचं?
दरवाजा क्लोज करा. हो हो जायचं चालू आहे, काय करा कुणीच मिळाय ना, आता काय करू मी परेशान झालोय. जायचं तेवढं तळमळीने जायचं चालू आहे, पण आता काय
बघू काय होतंय तर.
इच्छा एवढी आहे.
चला.
तर चला.
तर चला, आम्ही खातो आता ती भेळ बनवलेली. काय नाही तर भूक लागली. मॅडमनी चपात्या केल्या तूप लावून, पण कशासोबत तर त्या चहासोबत म्हणल्यात. म्हणलं पहिले भूक लागली मला, काहीतरी खायसारखी इच्छा व्हायली. चपातीने काही होणार नाही, नुसत्या चपातीने.
उलट पोट भरतं पोळ्याने.